Kumbh Rashi 20 ते 26 ऑक्टोबर 2025 साप्ताहिक राशीफल. Kumbh Rashi या आठवड्याची सुरुवात दिवाळीने होते. या काळात ग्रहांच्या हालचालींमध्ये लक्षणीय बदल दिसून येईल, कारण गुरु कर्क राशीतून संक्रमण करतो, ज्यामुळे गजकेसरी योग गुरु आणि चंद्र यांच्यातील युती निर्माण होते. ज्योतिषशास्त्रानुसार हा योग प्रेमसंबंधांमध्ये संपत्ती, आरोग्य, आदर आणि स्थिरता आणतो. परिणामी दिवाळी आणि गजकेसरी योगाचा एकत्रित परिणाम हा Kumbh राशीच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करेल. या आठवड्यात परस्पर समज, संवाद आणि विश्वास नातेसंबंध मजबूत करेल. एकंदरीतच हा आठवडा तुमच्या प्रेमजीवनात नवीन ऊर्जा, प्रणय आणि आनंद घेऊन येईल. Kumbh Rashi या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रेमजीवनात नवीन ऊर्जा भरण्याची संधी मिळेल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते हलक्या फुलक्या, मजेदार आणि आनंदाने भरलेले असेल. या काळात तुम्ही एकत्र नवीन आणि मनोरंजक गोष्टींचा शोध घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला जवळ तर येईलच, पण तुमच्या मानसिक विकासातही हातभार लागेल. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्ही एखाद्या अनोख्या किंवा अपारंपरिक व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकता. हे नवीन नाते तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात दर्शवते. तुमच्या खऱ्या स्वभावाशी प्रामाणिक राहा आणि तुमच्या सभोवतालच्या ऊर्जेचा आनंद घ्या. तुमच्या मनात असलेल्या नवीन भावना उघडपणे व्यक्त करण्यासाठी हा योग्य वेळ आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या प्रेमात खोलवर जाण्याचा आणि तुमच्या जोडीदाराशी असलेले तुमचे बंध मजबूत करण्यासाठी सक्रिय संवाद साधण्याचा प्रयत्न करू शकता. एकमेकांना समजून घेण्याची आणि प्रेमाचा मजबूत पाया बांधण्याची ही उत्तम संधी आहे. Kumbh Rashi या आठवड्यात तुम्ही कामात प्रगती कराल आणि भागीदारीत हाती घेतलेले प्रकल्प शुभ परिणाम देतील. आर्थिक अनुभव मिश्रित असतील आणि कोणत्याही नवीन गुंतवणुकीत मोठा खर्च होईल. महिलेच्या मदतीने आर्थिक प्रगतीची शक्यता वाढेल. तुमचे आरोग्य अचानक सुधारेल आणि आठवड्याचा उत्तरार्ध तुमच्या आरोग्यासाठी शुभ राहील. तुमच्या प्रेमसंबंधात प्रेमसंबंध येतील. आठवड्याच्या शेवटी तुमचे सततचे प्रयत्न तुमच्या आयुष्यात आनंददायी काळ आणू शकतात. Kumbh Rashi तुमच्या प्रेमसंबंधात संवाद आणि वेळ आवश्यक असेल. नवीन नातेसंबंधात असलेल्यांनी त्यांच्या जोडीदारासाठी अधिक वेळ द्यावा. आठवड्याचा पहिला भाग त्यांच्या प्रियकराची त्यांच्या कुटुंबाशी ओळख करून देण्यासाठी शुभ राहील. तर विवाहित महिलांनी नातेवाईक किंवा मित्रांच्या हस्तक्षेपापासून सावध राहावे. यामुळे नंतर समस्या निर्माण होऊ शकतात. काही जण जुन्या प्रेमाशी पुन्हा संबंध जोडण्याचा विचार करू शकतात, परंतु विवाहित जोड्यांनी त्यांच्या वैवाहिक जीवनाला हानी पोचवू शकणारे कोणतेही पाऊल उचलणे टाळावे. कामाच्या बाबतीत तुमच्या समर्पणामुळे सकारात्मक परिणाम मिळतील. कधीकधी अडथळे येतील, परंतु तुम्ही त्यांचे व्यवस्थापन कराल.
सरकारी कर्मचारी, आरोग्य क्षेत्रातील, लष्करी किंवा कायदेशीर व्यवसायातील कर्मचाऱ्यांनी दबावाला बळी पडू नये. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. नोकरी शोधणाऱ्यांसाठी हा आठवडा मुलाखतींमध्ये यश मिळवून देईल. व्यवसायातील लोकांसाठी व्यवसाय विस्ताराचे नियोजन करण्यासाठी हा शुभ काळ असेल. या आठवड्याचा दुसरा भाग मालमत्ता खरेदीसाठी चांगला असेल. पहिल्या सहामाहीत मोठे आर्थिक निर्णय पुढे ढकला, परंतु दुसरा भाग शेअर्स, ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी अनुकूल असेल. आठवड्याच्या अखेरीस वाढ किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या भावंडांना किंवा मित्राला आर्थिक मदत देखील करू शकता. Kumbh Rashi, कामाच्या ठिकाणी तुमची वचनबद्धता सकारात्मक परिणाम देईल. अडचणी येतील, पण तुम्ही त्या कार्यक्षमतेने सोडवाल. सरकारी अधिकारी, आरोग्य सेवा व्यावसायिक, सशस्त्र व्यक्ती आणि कायदेशीर व्यावसायिकांनी दबावापुढे झुकू नये. Kumbh Rashi, मंगळवारी तूळ राशीत येणारे अमावस्या तुम्हाला तुमच्या विचारसरणी आणि तत्वज्ञानाशी जोडते. हे विचार शेअर करा. तुमचे सामाजिक वर्तुळ तुम्हाला अधिक बोलके बनण्यास प्रेरित करू शकते. 21 तारखेला चंद्र वृश्चिक राशीत प्रवेश करेल आणि 22 तारखेला सूर्य या राशीत प्रवेश करेल. सर्वांच्या नजरा तुमच्यावर असतील, ज्यामुळे व्यावसायिक किंवा शैक्षणिक क्षेत्रात काही हालचाल होऊ शकते, कारण बरेच लोक तुमच्यासोबत सहयोग करू इच्छितात. महिनाभरात लोक तुमची व्यावसायिकता आणि कामाची नीतिमत्ता पाहतील. तुमच्या नियोजकाशी पुन्हा परिचित होण्यासाठी किंवा तुमचे वेळापत्रक सुधारण्यासाठी हा एक फलदायी काळ असू शकतो, कारण तुम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमांना आमंत्रित केले जाऊ शकते. आठवड्याच्या अखेरीस धनुराशीची ऊर्जा तुम्हाला तुमचा आधार प्रणालीबद्दल अधिक कृतज्ञता दाखवण्यास मदत करेल, कारण तुमचे प्रियजन तुम्हाला प्रकाश झोतात तुमचे स्थान स्वीकारण्यास मदत करतील. Kumbh Rashi, तुमच्या कामाच्या बाबतीत तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला योग्य तो मोबदला मिळेल. तसेच ऑफिसमध्ये तुम्ही केलेल्या कामाचं बॉसकडून कौतुक होईल. एकंदरीतच पाहता Kumbh Rashi, या आठवड्यात तुमचा नाविन्यपूर्ण उत्साह सर्जनशील विचारांना चालना देतो. अशा संधी स्वीकारा ज्या तुम्हाला प्रयोग करण्याची आणि सर्वसामान्यांपासून दूर जाण्याची स्वातंत्र्य देतात. तुमच्या कारकिर्दीत या कल्पक कल्पना नवीन दृष्टिकोनांसाठी मार्ग मोकळा करू शकतात, विशेषतः तंत्रज्ञान किंवा संप्रेषण क्षेत्रात. व्यावसायिक समाधान मौलिकता आणि टीमवर्कला महत्त्व देणाऱ्या प्रकल्पांमधून येते. आर्थिकदृष्ट्या असामान्य गुंतवणुकीचे कोन उद्भवू शकतात. तुमच्या दीर्घकालीन सुरक्षिततेशी सुसंगतता सुनिश्चित करण्यासाठी काळजीपूर्वक मूल्यांकन करा. सामाजिकदृष्ट्या तुम्ही प्रगतशील कल्पनांना चालना देणाऱ्या गटांमध्ये भरभराटीला येता. आव्हान देणाऱ्या आणि प्रेरणा देणाऱ्या समुदायांचा शोध घ्या. आठवड्याच्या मध्यात आत्मनिरीक्षण वैयक्तिक आकांक्षा स्पष्ट करण्यास मदत करते, त्यांना अधिक पूर्णतेसाठी दैनंदिन क्रियाकलापांशी संरेखित करते. नातेसंबंधांमध्ये खुला संवाद आणि परस्पर समजुतीला प्राधान्य द्या. भावनिक वाढ आणि संघर्ष निराकरण करण्यास अनुमती द्या.
आरोग्याच्या दृष्टीने मानसिक चपळतेला प्रोत्साहन देणाऱ्या क्रियाकलाप एकूण कल्याणासाठी फायदेशीर ठरू शकतात. हा आठवडा तुमच्या शोधाच्या शोधाचे समर्थन करतो. प्रभावी योगदान तयार करण्यासाठी तुमच्या अद्वितीय दृष्टिकोनाचा वापर करा. वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात व्यावहारिक कामगिरीसह तुमचे दूरदर्शी आदर्श संतुलित करा. Kumbh Rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग केशरी असेल, शुभ क्रमांक 4 असेल, शुभ दिवस गुरुवार असेल आणि या आठवड्याच्या शेवटी व्यवसायाला चांगली चालना मिळेल, नवीन ऑर्डर्स येतील. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.